नमस्ते मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सलोखा योजना याला जी मुदतवाढ मिळालेली आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊ. शासनाने याआधी दिनांक 3/1/2023 रोजी ही सलोखा योजना आणली होती आणि आता 7 एप्रिल 2025 या शासन निर्णयाप्रमाणे याची जी मुदत आहे ती वाढवलेली आहे. जुनी जी योजना होती तिची मुदत जी आहे ती 2 जानेवारी 2025 रोजी संपुष्टात आली होती आणि त्यामुळे त्या 3/1/2023 रोजीची जे शासन निर्णयानुसार सलोखा योजना आणली होती त्याच्यातील मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फीसाठी जे काही सवलत दिली होती ती कायम ठेवून शासनाने ही योजना पुन्हा वाढवलेली आहे आणि ही योजना जी आहे ती 1 जानेवारी 2027पर्यंत लागू राहील. त्याच्या आधी या जमिनी आहेत त्याची अदलाबदल करणे आवश्यक आहे. आपण थोडंसं डिटेलमध्ये बघू. याच्याबद्दल हा जो लेख आहे तो माझ्या वेबसाईटवर मी उपलब्ध करून दिलेला आहे. तर जसं आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असेल, अशा बाबतीत आपसात वाद होऊ नये आणि समाजामध्ये सलोखा निर्माण व्हावा यासाठी ही योजना शासनाने 3/1/2023 रोजी आणली होती आणि याच्यासाठी नाममात्र मुद्रांक शुल्क रुपये 1000 आणि नोंदणी फी नाममात्र रुपये 1000 असं आकारून अदलाबदली दस्त करण्याची परवानगी दिलेली होती. आधी सांगितलं त्याप्रमाणे याची मुदत 2 जानेवारी 2025 रोजी संपुष्टात आली आहे. त्यामुळे या योजनेला पुन्हा दिनांक 7/4/2025 रोजी पुन्हा 2 वर्षाची मुदत देऊन म्हणजे 1 जानेवारी 2027पर्यंत ही योजना अंमलात राहील आणि मुदतीच्या आधी किंवा योजना संपुष्टात येण्याच्या आधी प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा. या योजनेच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या जुना जो शासन निर्णय होता 3/1/2023चा त्याप्रमाणेच कायम राहतील. म्हणजेच मुद्रांक शुल्कासाठी जी सवलत दिली होती ती कायम आहे, रुपये 1000 मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फी 1000 रुपये.
या योजनेमध्ये पहिल्या शेतकऱ्याच्या जमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या जमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे किमान 12 वर्षापासून असला पाहिजे. एकाच गावात जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांचे, हे लक्षात घ्या, एकाच गावात जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांचे परस्परांकडे मालकी व ताबा असल्याबाबत वस्तुस्थिती दर्शक पंचनामा मंडळ अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी यांनी विहित पंचनामा नोंदवहीमध्ये करावा. याच्यासाठी त्यांनी परिशिष्ट ब मध्ये पंचनामा नोंदवही दिलेली आहे, ती या लेखात मी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. सदर पंचनामा नोंदवहीवरून ग्राम महसूल अधिकारी यांनी जावक क्रमांकासह पंचनामा प्रमाणपत्र शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. अदलाबदल दस्त नोंदणी करताना पक्षकारांनी सदर पंचनामा त्या दस्तात जोडणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत दस्तामध्ये अधिकार अभिलेखातील सर्व समावेशक शेरे, क्षेत्र, बोगडादार वर्ग, सत्ता प्रकार, पुनर्वसन, आदिवासी कुळ इत्यादी सर्व बाबी विचारात घेऊन दोन्ही पक्षकारांनी सर्वसंमतीने हा अदलाबदल दस्त नोंदवित आहे असा उल्लेख त्या दस्तामध्ये करणे आवश्यक असेल. पहिल्या शेतकऱ्याचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे व दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकरी या व्यतिरिक्त इतर वैयक्तिक जमिनीची अदलाबदल करण्याबाबतच्या प्रकरणांचा या योजनेमध्ये समावेश होणार नाही आणि असं असेल तर कुठलीही सवलत मुद्रांक शुल्कामध्ये किंवा नोंदणी फीमध्ये मिळणार नाही, हे लक्षात घ्यावं. सदर योजनेमध्ये पहिल्याचा ताबा दुसऱ्याकडे आणि दुसऱ्याचा ताबा पहिल्याकडे असणाऱ्या जमिनीच्या दोन्ही बाजूकडील क्षेत्रामध्ये कितीही फरक असला तरी ते या योजनेला पात्र ठरतील. अकृषिक, रहिवासी तसेच वाणिज्यिक वापराच्या जमिनीस सदर योजना लागू असणार नाही. ही फक्त शेतजमिनीसाठीच लागू आहे हे लक्षात घ्यावं. आणि ही योजना अंमलात येण्याच्या पूर्वी ज्या पक्षकारांनी जमिनीची अदलाबदल केली असेल किंवा त्याच्यासाठी अगोदरच मुद्रांक शुल्क भरले असेल किंवा नोंदणी फी भरली असेल तर त्याचा परतावाही मिळणार नाही, हे एक लक्षात घ्यावं. या योजनेमध्ये दोन्ही पक्षकारांची जमीन ही यापूर्वीच तुकडा घोषित केली गेली असेल, म्हणजे तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार झाला असेल तर त्याबाबत प्रमाणित गटबुकाची प्रत दस्ता जोडून अदलाबदल दस्ता नोंदवून त्याप्रमाणे दस्ताचे वस्तुस्थितीनुसार फेरफार नोंदीने नावे नोंदवता येतील. सलोखा योजनेच्या लाभासाठी ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी यांनी जे प्रमाणपत्र द्यायचं आहे त्यासाठी त्यांनी काय करायचं आहे हे थोडक्यात बघू. ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी यांनी गावातील पंचांसह चौकशी करून किंवा चतुर्सीमा धारकांशी चर्चा करून किंवा ग्राम महसूल अधिकारी चावडीमध्ये चर्चा करून किंवा अदलाबदल करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांचे किंवा चतुर्सीमा धारकांच्या घरी जाऊन तिथे चर्चा करून सदर ठिकाणी पहिल्या मालकी असलेली जमीन किमान 12 वर्षापासून दुसऱ्याच्या ताब्यात आहे किंवा कसे याची खात्री करावी आणि दुसऱ्याची मालकी असलेली जमीन किमान 12 वर्षापासून पहिल्याच्या ताब्यात आहे याची खात्री करावी. याबाबतची जी नोंद आहे ती विहित नमुन्यातील पंचनामा नोंदवहीमध्ये म्हणजे परिशिष्ट ब मध्ये करावी. त्या आधारे ग्राम महसूल अधिकारी यांनी पक्षकारांना जावक क्रमांकासह पंचनामा प्रमाणपत्र द्यायचे आहे. एकूण चतुर्सीमाधारकांपैकी अधिकार अभिलेखात नावे असलेल्या कमीत कमी 2 वेगवेगळ्या गटातील सज्ञान व्यक्तींच्या सह्या पंचनाम्यामध्ये नोंदवायच्या आहेत किंवा त्यांना त्यांची सही पंचनामा नोंदवहीमध्ये घ्यायची आहे. एखाद्या गटाला चतुर्सीमाधारक एकच गट असेल तर त्या चतुर्सीमाधारकाची सही पंचनाम्यावर असावी. काही वेळा फार मोठा गट असून त्याचे वाटप अनेक आणि अनेक पोट हिस्सा झालेले असतात, परंतु फाळणीबारा पोट हिस्सा झालेला नसतो. अशावेळी प्रत्यक्ष स्थळपाहणी करून पंचनामा करण्यात यावा. त्यावेळी शेजारच्या वहिवाटदार असलेल्या 2 सज्ञान खातेदारांची त्यांनी पंच म्हणून सही घ्यावी. ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी गावस्तरावर सलोखा योजनेसाठी विहित नमुन्यात पंचनाम्याचे एक रजिस्टर ठेवावे. या लेखामध्ये मी त्या रजिस्टरचा नमुनाही दिलेला आहे आणि त्यावरून ग्राम महसूल अधिकारी यांनी पक्षकारांना पंचनाम्याची प्रमाणित प्रत द्यायची आहे. उपविभाग अधिकारी जे आहेत त्यांनी सलोखा योजना यशस्वी होण्यासाठी मूलतः प्रयत्न करायचे आहेत आणि दर 15 दिवसात या योजनेचा आढावा जो आहे तो ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी, पोलीस पाटील व गाव तंटा मुक्ती समिती यांच्यासोबत चर्चा करून गावनिहाय आढावा उपविभागीय अधिकारी यांनी घ्यायचा आहे. या योजनेतील विषय जो आहे तो अत्यंत नाजूक आणि संवेदनशील जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे याच्यासाठी मनोधैर्य, विश्वासार्हता, साहस, तडजोड वृत्ती ही महत्त्वाची आहे असं या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि या योजनेनुसार गावातील एक प्रकरण जरी मार्गी लागले तरी सामाजिक सौख्य, सलोखा निश्चितच वाढणार आहे असंही या परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे, या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. आता याच्यासाठी अर्जाचा नमुना जो आहे तोही मी माझ्या पद्धतीने आपल्याला दिलेला आहे माझ्या लेखामध्ये. शिवाय जो परिशिष्ट ब आहे सलोखा योजनेसाठी पंचनामा नोंदवही ही कशी असावी, याबाबतही माहिती आपल्याला या लेखामध्ये दिलेली आहे. आपण माझ्या वेबसाईटवर हा लेख पाहू शकता, वाचू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. हा जो परिशिष्ट ब आहे याची छायाप्रत, कॉपी किंवा हस्तलिखित प्रत प्रमाणित करून अदलाबदल करणाऱ्या पक्षकारांना प्रमाणपत्र म्हणून ग्राम महसूल अधिकारी यांनी जावक क्रमांकासह द्यायची आहे, हे एक लक्षात घ्या. पंचनामा प्रमुख हे मंडल अधिकारी असतील असंही याच्यात नमूद आहे. तर हा लेख आणि त्यासोबत जर जुना शासन निर्णय जो 3 जानेवारी 2023चा होता तो वाचला तर ही योजना एक्झॅक्टली काय आहे आणि आपण काय काय कारवाई करायची आहे हे तर आपल्या लक्षात येईलच. शिवाय या लेखामुळेही आपल्याला निश्चितपणे आपण काय काय कारवाई करायची आहे याबाबतही मी दिलेलं आहे. या काही अटी शर्ती आहे याही इथं नमूद केलेल्या आहेत. आणि ग्राम महसूल अधिकारी आणि मंडल अधिकारी यांनी प्रमाणपत्र देण्याबाबत काय काय करायचं आहे तेही मी याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. तर कृपया माझ्या वेबसाईटवरून हा लेख आपण वाचावा. शिवाय आधीचा शासन निर्णय आणि नवीन शासन निर्णय दोन्ही एकत्र वाचून आपण याच्यावर कारवाई करणे अपेक्षित आहे. नमस्ते, धन्यवाद.